नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, महाराष्ट्रात असे मोठ्या मनाचे, उमद्या मनाचे, दिलदार वृत्तीचे असे मोठमोठे कलावंत होऊन गेले आहेत, लेखक होऊन गेलेले आहेत, विचारवंत होऊन गेलेले आहेत. नावच घ्यायची झाली अगदी वानगी दखल काही तर साहित्य सम्राट आचार्य अत्रे, पु ल देशपांडे ही दोन खूप मोठी नावं घेतली. अजूनही नावं खूप मोठी यादी होईल. त्यानंतर पण हे महाराष्ट्रीयन मराठी मनावर राज्य केलेले हे मोठे लेखक, हे मोठे म्हणजे मोठ्या मनाचे होते, हे त्यांचं विशेष होतं. माणूस म्हणून हे ते खूप मोठे होते, माणसं म्हणून ती खूप मोठी माणसं होती. त्यानंतर कलाक्षेत्रात आपण म्हटलं तर एक मोठं नाव आपल्या लक्षात येईल, पटकन नजरेसमोर येईल, ते म्हणजे निळूभाऊ फुले यांचं. हे यांची एक आपल्याला भूमिका दिसायची जी चित्रपटातली खलनायकाची, परंतु त्या चित्रपटातल्या खलनायकाच्या हृदयामध्ये फार मोठ्या हळव हळुवार मनाचा माणूस दडलेला होता, सहृदयी माणूस दडलेला होता, परोपकारी माणूस दडलेला होता. एक उमद्या हळुवार मनाचा अत्यंत निळू फुले यांची एक चांगला माणूस, एक सज्जन माणूस अशीच खरी तर ओळख आहे आणि ओळख असायला हवी. ह्या निळूभाऊ फुले यांना एक पुरस्कार जाहीर झाला, म्हणजे विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि त्यांनी निळूभाऊंच्या एकूण अधिकार बघून त्यांना एक फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही महाराष्ट्र भूषण पुरस्कार देत आहोत, देण्याचं मी ठरवलेलं आहे. तर निळूभाऊंनी या पुरस्कारास नम्र नकार दिला, विनम्र नकार दिला. ते असं म्हणाले, बघा केवढे मोठ्या मनाचे होते ते, दुसरा कुणीही असता त्यांनी पुरस्कार नाकारला असता का? ते सरळ म्हणाले असं की स्वतःचं माझं कर्तृत्व काय आहे, मी एक कलाकार आहे आणि मी जी कला सादर केली किंवा करत आहे त्याच्या बदल्यात मी मोबदला घेतो आहे, परंतु या राज्यामध्ये, देशामध्ये असे मोठमोठे लोक आहेत आणि ते लोकांसमोर आलेले नाहीत, येत नाहीत, पण ते फार मोठं काम करत आहेत, लोकसेवेचं, जनसेवेचं असं मोठं काम करत आहेत. तर त्यांच्यासारख्या एखाद्या व्यक्तीला की ज्यांना काही अजून प्रसिद्धी मिळाली नाही, लोकांसमोर आलेली नाही आहेत आणि कुठलाही मोबदला घेतलेला नाही आहे, त्यांना मानसन्मान मिळाले नाही, अशा व्यक्तीला तो पुरस्कार मिळावा आणि त्या पुरस्कारालाही उचित त्या निमित्ताने न्याय मिळेल. मंडळी, खरंच मंगेशकर घराण्याने असा एखादा पुरस्कार नाकारलेला आहे का?
किंवा दुसऱ्या कुणाचं नाव उमद्या मनाने मंगेशकर घराण्याने, म्हणजेच लता दिदी मंगेशकर किंवा आशाताई भोसले, हृदयनाथ मंगेशकर ह्यांना एवढे पुरस्कार जाहीर झालेले आहेत. ह्यांनी कधी कुणाची नावं पुरस्कारासाठी सुचवलेली आहेत का? की ह्यांची अशी इच्छा असायची की प्रत्येक पुरस्कारावर फक्त आपलं नाव असावं, आपलं नाव कोरलेलं असावं, म्हणजे आपलं नाव कोरूनच तो पुरस्कार निर्माण झालेला असावा, अशी ज्यांची धारणा असावी. यांच्यापासून प्रेरणा घेऊन अनेक कलावंत घडले, अनेक चांगली माणसं घडली. आणि मंगेशकरांकडून कुणी प्रेरणा घेतली? मंगेशकरांकडून प्रेरणा घेऊन किती कलाकार घडले किंवा त्यांच्याकडून प्रेरणा कुणाला मिळाली, त्यांच्याकडून प्रोत्साहन कुणाला मिळालं? उलट पक्षी सुमनताई कल्याणपूरकर असतील, अनुराधा पौडवाल असतील, ह्यांना यांच्याकडून त्रासच झालेला आहे. त्यांच्या चित्रपटातली गाणी जशी गाजायला लागली, त्याला प्रसिद्धी मिळायला लागली आणि ह्या आता यांना अशी मंगेशकरांना अशी भीती वाटायला लागली की आता आपल्यापेक्षा मोठे होतात की काय, म्हणजे आपल्यापेक्षा यांचं नाव होणार आहे, आपल्यापेक्षा यांची प्रतिष्ठा मिळणार आहे, त्यामुळे आपली प्रतिमा आहे त्याला तडा देईल, अशी एक व्यर्थ भीती म्हणतो आपण, खोटी भीती, व्यर्थ भीती अशी यांना वाटायला लागली. आणि त्यानंतर मग काय करायचं, चित्रपट संगीतकार वगैरे जे आहे, चित्रपट निर्माते आहेत, ह्यांच्यावर दडपण आणायचं. दडपण आणून मग नाही तर मग आम्ही गाणार नाही, अमुक करणार नाही, तमुक करणार नाही, अशा तऱ्हेचं करून त्या गायकाला, नवीन गायकाला वगैरे त्याचं खच्चीकरण करायचं, मानसिकदृष्ट्या खच्चीकरण करायचं. हे काम ह्या घराण्याकडून कळत न कळतपणे म्हणजे पडद्याआडून हे झालेलं आहे. म्हणजे निळूभाऊ फुलेंसारखे किंवा श्रीराम लागूंसारखे कलावंत कुठे, ते केवढे मोठे कलाकार, म्हणजे चंद्रकांत मांढरे असतील, सूर्यकांत मांढरे असतील, हे सगळे कलाकारच ना. सुलोचना दिदी लाटकर हे सगळे मोठे कलाकारच ना. परंतु हे कुठे कलाकार, ह्यांच्याकडून किती जणांनी प्रेरणा घेतली किंवा अजूनही प्रेरणा घेत आहेत, ह्याचं कारण एक, ते कंजूष मनाचे नव्हते, ते उमद्या मनाचे होते. हे सगळेजण उमद्या मनाचे होते. त्यांचं मन कोटं कोतं नव्हतं, खोटं नव्हतं, संकुचित नव्हतं, संकुचित वृत्ती त्यांची बिलकुल नव्हती. तर हे सगळेजण मोठ्या मनाचे होते, त्यामुळे ते कलावंत म्हणून तर मोठे होतेच. म्हणजे निळूभाऊ फुले असतील, श्रीराम लागू असतील, सुलोचना दिदी लाटकर असतील, सूर्यकांत चंद्रकांत मांढरे बंधू असतील, हे सगळे कलावंत म्हणून थोर होते, मोठे होते, पण त्यापेक्षाही ते माणूस म्हणून खूप मोठे होते, माणूस म्हणून खूप मोठे होते. त्यांच्याकडे मनाचा कंजूषपणा नव्हता. उलट पक्षी पुरस्कार नाकारण्याचा पण विनम्रपणा त्यांच्याकडे होता आणि त्यांचं मन खूप मोठं होतं, मन कंजूष नव्हतं.
त्यांचं मन उदार होतं. जसं आपल्याला मानसन्मान मिळाला तसा मानसन्मान इतरांना मिळावा, आपल्याला प्रतिष्ठा मिळावी तशी इतरांना प्रतिष्ठा मिळावी. की जे आज पडद्याआड राहिलेले आहेत, प्रसिद्धीपासून परांगमुख राहिलेले आहेत, ज्यांना काही मिळालेले नाही आहे, संधी मिळा संधीही मिळालेली नाही आहे. संधीचं सोनं करण्याकरता संधी तर मिळायला लागते, पण ती तरी त्या बिचाऱ्यांना मिळावी अशी या लोकांची इच्छा होती. अशी इच्छा मंगेशकर कुटुंबाने कधीही दाखवलेली नाही, कधीही दाखवलेली नाही की एखादा कलावंत आहे त्याच्या पाठीवर प्रेमाने थाप मारणं, त्याला प्रोत्साहन देणं देणं त्याला आपल्यापासून प्रेरणा मिळावी असं कृत्य करणं, अशी सत्कृत्य मंगेशकर कुटुंबाकडून मंगेशकर कुटुंबाकडून किती झालेली आहेत. त्यामुळे हे कलावंत निळूभाऊ फुले, श्रीराम लागू, चंद्रकांत सूर्यकांत मांढरे, सुलोचनी दिदी सुलोचना दिदी लाटकर, ह्या सगळ्या कलावंतांना ह्यांचं आपण सर्वांनीच ह्या कलावंतांचं पुण्यस्मरण करणं हे गरजेचं आहे. ह्याचं कारण हे खूप ही सगळी खूप मोठ्या मनाची माणसं होती. ह्यांची तुलना कुणाशी होणार नाही. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.